नमस्कार दर्शक श्रोते हो, आपण पाहत आहात आपलं लाडकं यूट्यूब चॅनल Sarvdarshan आणि सर्वदर्शनचा होस्ट मी कमलाकर सावंत. मंडळी, दररोजच्या प्रमाणे आजचाही दिवस आनंद घेऊन आला आहे आणि आजही अनेक आपल्या मित्राचे प्रश्न आहेत. या प्रश्नाची उत्तर आपण देतो, कारण आपण सर्वदर्शनवर जे सदर चालवतो त्याचं नावच आहे चर्चा तुमची आमची. आणि चर्चा तुमची आमची यामधून ज्ञानाचं कमळ सगळीकडं फुलावं, प्रत्येकांना ज्ञानाचा आनंद मिळावा आणि आपल्या प्रगतीसाठी त्याची मदत व्हावी, हाच त्याच्या पाठीमागचा हेतू आहे. मंडळी, रमेश दंडगुले नावाच्या एका मित्राने प्रश्न विचारला आहे की छोट्या क्षेत्रातील शेती करताना ते आर्थिकदृष्ट्या परवडत नाही, त्यावर उपाय सांगा. आणि रमेशजी, त्यावरचा उपाय आपण शोधूया. कमी क्षेत्रात, ज्याला स्मॉल लँड होल्डिंग असं म्हणतात, शेती करताना पारंपरिक पिके उदाहरणार्थ गहू, ज्वारी, बाजरी घेतल्यास खर्च जास्त आणि नफा कमी अशी स्थिती निर्माण होते. मात्र काही धोरणात्मक बदल केल्यास छोटी शेती नक्कीच फायदेशीर ठरू शकते. कमी क्षेत्रातील नफ्यात आणण्यासाठी, अर्थात कमी क्षेत्रातील शेती नफ्यात आणण्यासाठी आपण पुढील प्रकारचे उपाय करू शकतो. एकतर बहुविध पीक पद्धती, मल्टी क्रॉपिंग सिस्टीम. एकाच वेळी एकाच पिकावर अवलंबून न राहता लेअर फार्मिंग किंवा मिश्र पिके घ्यावीत. उदाहरणार्थ मुख्य पिकाच्या ओळीमध्ये आंतरपीक म्हणून पालेभाज्या किंवा कमी कालावधीची पिके घ्या. त्यामुळे जमिनीचा प्रत्येक इंच वापरला जातो आणि सतत उत्पन्न सुरू राहत आहे. त्यासोबतच नगदी आणि उच्च मूल्याच्या पिकाची निवड करा. पारंपरिक पिकाऐवजी ज्या मालाला बाजारात जास्त मागणी आहे अशी पिके निवडा. ज्याच्यामध्ये फुलशेतीत झेंडू, गुलाब किंवा निशिगंध यासारखे पिके कमी जागेत जास्त नफा देतात. भाजीपाल्याचा विचार केला तर हंगामी भाजीपाला उदाहरणार्थ भेंडी, गवार, मिरची दररोज रोख पैसे मिळवून देतात. आणि औषधी वनस्पतीचा जर विचार केला तर कोरफड, तुळस यासारख्या पिकांची लागवड कंत्राटी पद्धतीने, कॉन्ट्रॅक्ट फार्मिंग पद्धतीने सुद्धा करता येते. शेत ते ग्राहक थेट विक्री करण्यानं सुद्धा बऱ्याच फायदा होतो, याला डायरेक्ट मार्केटिंग असं म्हणतात. मध्यस्थांना किंवा दलालाला टाळून आपला माल थेट ग्राहकापर्यंत पोहोचवला जाऊ शकतो. साप्ताहिक बाजार, शहरामधील आठवडी बाजारात स्वतः स्टॉल लावा किंवा व्हॉट्सअप मार्केटिंग, गृहनिर्माण सोसायट्यांमध्ये ग्रुप करून त्यांना ताज्या भाज्यांचे बास्केट घरपोच द्या. त्यामुळे तुम्हाला किरकोळ विक्रीचा नफा पूर्ण स्वरूपात मिळू शकतो. शेतीपूरक व्यवसायाची जोडसुद्धा त्याला देणं अपेक्षित आहे. कमी जागेत शेतीला पूरक म्हणून खालीलपैकी एक व्यवसाय तुम्ही जर निवडला तर अधिक चांगलं. म्हणजेच कुक्कुटपालन आहे, परसातल्या कोंबड्या पाळणे, कमी खर्चाने जास्त मागणी आहे. दुग्ध व्यवसाय आहे, एक दोन चांगल्या जातीच्या गाई किंवा म्हशी पाळून दुधाचा रतीब सुरू केला तरी तुम्हाला पैसे मिळू शकतात. मधुमक्षिका पालन, यामुळे पिकांचे परागीभवन वाढून उत्पादन वाढते आणि मध विकता येते. मंडळी, संरक्षित शेती हाही त्याच्या पुढचा एक विषय आहे. जर गुंतवणूक करण्याची क्षमता असेल तर छोट्या क्षेत्रासाठी शेडनेट किंवा पॉलीहाऊस उत्तम पर्याय आहे. यातून तुम्ही बेमोसमी भाजीपाला आणि फुले घेऊ शकता, ज्याला बाजारात खूप जास्त दर मिळतो. म्हणजेच आपण ठिबक सिंचन केलं, पाण्याचा आणि खताचा 30 ते 40% खर्च वाचतो. स्वतःचे खत जर आपण वापरले, रासायनिक खते विकत घेण्याऐवजी वर्मी कंपोस्ट किंवा गांडूळ खत जर तयार केला तरी आपले पैसे आपल्याला वाचवता येऊ शकतात. गटशेतीच्या माध्यमातून आजूबाजूच्या 4 शेतकऱ्यांनी एकत्र येऊन अवजारे भाड्याने घेतली आणि खते घाऊक दरात आणली तर खर्च कमी होऊ शकतो. म्हणजेच मंडळी, छोट्या शेतकऱ्यांनी शेतीकडे जीवन जगण्याचे साधन म्हणून न पाहता एक बिझनेस मॉडेल म्हणून पाहिले पाहिजे. त्यामुळं कमी क्षेत्रामध्ये सुद्धा काही प्रमाणात तुमचं उत्पन्न वाढवता येईल आणि तुमच्या आर्थिक अडचणीला दिलासा मिळणार आहे. अर्थात तुमच्या उत्पन्नामध्ये चांगली वाढ होऊ शकेल. तेव्हा मंडळी, क्षेत्र कमी असले तरी असे विविध प्रकार आणि विविध पद्धतीने तुम्ही काम करावं अशी आमची तुम्हाला विनंती आहे. चला, आजचा हा एपिसोड या ठिकाणी संपतो आहे. ज्यांनी अद्याप कुणी Sarvdarshan यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब केले नसेल तर त्यांनी सबस्क्राईब करावं, लाईक करावं आणि शेअर करावं या विनंतीसह आजचा एपिसोड या ठिकाणी थांबवूया. धन्यवाद. पुन्हा भेटू. नमस्कार.